सातारच्या रायफल आणि शंभू बैलजोडीने जयंत केसरी पटकावर जिंकला वन बी एच के फ्लॅट लाखो प्रेक्षकांच्या उपस्थितीत आणि प्रकाशजोतात पार पडलेल्या जयंत केसरी बैलगाडी शर्यती सातारच्या रायफल आणि शंभू बैलजोडीने पहिला क्रमांक पटकावत वन बी एच के फ्लॅट जिंकला आहे सांगलीच्या कासेगावमध्ये माजी मंत्री जयंत पाटलांच्या वाढदिवसानिमित्ताने शरद लाहिगडे फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्रातील पहिल्या प्रकाश बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते वीस एकर माळराणावर पार पडलेले या भव्य बैलगाडी शर्यतीसाठी चक्क वन बी एच के फ्लॅटसह लाखो रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले होते महाराष्ट्र कर्नाटक मध्य प्रदेश येथून सुमारे अडीचशे अधिक बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग घेतला होता या स्पर्धा पाहण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी विशेष उपस्थिती लावली होती अत्यंत चुरशीच्या पार पडलेल्या या बैलगाडी शर्यतीमध्ये सातारच्या वाई येथील सचिन शेठ यांच्या रायफल व खटावच्या कळंबी येथील अधिक पैलवान यांच्या शंभू या बैलजोडीने पहिला क्रमांक पटकावत वन बी एच के फ्लॅट जिंकला या विजेत्या बैलगाडी चालकांना माजी मंत्री जयंत पाटील यांच्या हस्ते बक्षीस प्रदान करण्यात आले स्पर्धा पाहण्यासाठी लाखो बैलगाडी शर्यत प्रेमींनी या ठिकाणी हजेरी लावली होती मी अतुल लागडे कासेगाव तुम्ही दोन चार दिवसापूर्वी पण आलेला होता त्यावेळेला पण मी आवर्जून तुम्हाला सांगितलेलं होतं की जयंत केसरी पर्व दुसरं जे आहे ते एक महाराष्ट्रातील सगळ्यात आगळवेगळं मैदान असेल आणि याची डोळा म्हणजे सगळ्यांनीसुद्धा असा हा नयनदीप सोहळा म्हणजे महाराष्ट्रातलं हे सगळ्यात मोठं आणि आगळं वेगळं मैदान एकदम क्रिकेटच्या स्टेडियमला लाजवेल असं प्रकाश होतात फायनलचा राऊंड आपला झालेला आहे साधारण सकाळपासून दहा वीस तीस चाळीस हजार पब्लिक होतं आणि संध्याकाळी जसं फायनलचा फेरा आला तोपर्यंत लाख ते दीड लाखापर्यंत पब्लिक गेलं आणि लाईव्हमध्ये बघणाऱ्यांची पण संख्या जास्त होती तरी हे महाराष्ट्रातलं सगळ्यात आगळं वेगळं आणि मोठं मैदान सगळ्या महाराष्ट्रातलं महाराष्ट्राच्या बाहेर बाहेरून सुद्धा बैलगाडा चालक मालक शौकीन आलेले आहेत आणि हे मैदान पार पडलेलं आहे हे मैदान पार पडताना विशाल ड्रायव्हर सॉरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एक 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 आणि फरसुंगीचा शंभो ह्यानी प्रथम क्रमांकाचं वन बी एच के फ्लॅटचं पारितोषिक पटकवलेलं आहे आणि दुसरा जो क्रमांकाचं बक्षीस आहे अमोल पैलवान वाटेगाव आणि हरण्या ह्या ह्यांनी हे दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पटकवलेलं आहे ह्या मैदानाचं तुम्ही आता बघितलं तर गेली पंधरा ते वीस दिवस झालं संपूर्ण महाराष्ट्रभर ह्या मैदानाची चर्चा होती कारण आम्ही प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देतानाच सांगितलेलं होतं की आम्ही गोसंवर्धनाचा विषय असेल किंवा शेतकरी राजा जो आहे त्याला कुठंतरी चांगले दिवस आले पाहिजेत ह्या उद्देशानं कुठली चैनीची वन वस्तू न देता वन बी एच के फ्लॅटची संकल्पना घेऊन आलो होतो की जेणेकरून ते त्याच्या भविष्या आयुष्यात कुठंतरी उपयोगाला येईल आणि ह्या सगळं नियोजन जे होतं इथल्या फाट्या असतील किंवा इथले पन्नास साठ सत्तर एकर जे क्षेत्र आहे ते क्षेत्र रिकामं करण्यापासून इथं बॅरिकेडची व्यवस्था गॅलरीची व्यवस्था असेल ह्या सगळ्या सोयीसुविधा आणि युक्त असं हे मैदान खूप उत्कृष्टरित्या इथं पार पडलेलं आहे आतापर्यंत सगळ्यात मोठ्या बक्षीस मैदान होतं चार गाडी किंवा चारचाकी असते तुमचं मैदान काय आमचं मैदान अशासाठी वेगळं ठरलं की घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतंय आणि घर हे प्रत्येकाच्या इमोशनचा भावनेचा विषय असतोय आणि एका बैलगाडी मालकाला हे घराचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं होतं तर हे त्यामुळे त्या हे मैदान जे आहे ते इतरांच्या मैदानापेक्षा थोडंसं आगळं वेगळं आणि अलौकिक मैदान होतं ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली